पार्टीचा आनंद आणि जेवण खास. हॉटेल राजाधिराज म्हणजे एकदम झकास. बर्थडे पार्टी, किटी पार्टी असो वा गेट टुगेदर, फॅमिलीची स्वतंत्र सोय आणि playing area, veg, non veg, tandoori, Chinese पदार्थांची लज्जत, AC rooms, AC conference hall, swimming pool. नव्याने सुरू होत असलेली फॅमिली रेस्टॉरंट. हॉटेल राजाधिराज, कराड तासगाव रोड, पलूस. शेरीभाग आमणापूर येथे तरस सदृश प्राण्याचा रात्रीत 3 ठिकाणी हल्ला. हल्ल्यात 3 शेळ्या, एक कोकरू ठार तर 2 जखमी. ट्रॅप कॅमेरे बसवण्याची मागणी. पलूस तालुक्यात शेळ्या मेंढ्यांवर अज्ञात हिंस्र प्राण्यांच्याकडून हल्ले होण्याचे प्रकार गेल्या काही वर्षात वाढले आहेत. यामुळे शेतकरी वर्गामध्ये चिंतेचं वातावरण पसरलं आहे. बुधवारी रात्री अनुगडेवाडी आणि गुरुवारी पहाटे शेरीभाग आमणापूर येथील 2 ठिकाणी तरस सदृश प्राण्याने हल्ला करत 3 शेळ्या, एक कोकरू ठार तर 2 कोकरांना गंभीर जखमी केला आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की, पलूस तालुक्यातील अनुगडेवाडी आमणापूर येथील शेतकरी स्वप्नील शामराव अनुगडे यांच्या बंदिस्त गोट्यावर असणाऱ्या जाळीतून आत घुसून शेळीवर तरस सदृश प्राण्याने हल्ला केला. यावेळी शेळीच्या आवाजाने शेतकरी जागे होताच त्या प्राण्याने धूम ठोकली. मात्र जखमी शेळीचा जागीच मृत्यू झाला आहे. ही घटना रात्री 10:30 ते 11च्या दरम्यान घडली आहे. तर पहाटे 3:30च्या दरम्यान पाऊस सुरू असताना शेरीभाग आमणापूर येथील माजी सरपंच आकाराम महादेव पाटील यांच्या घरासमोरील जाळीने बंदिस्त गोट्यात असणाऱ्या कोकरावर तरस सदृश प्राण्याने हल्ला केला. कोकराच्या आवाजाने ते जागे झाले. तोपर्यंत एका कोकराचा मृत्यू तर 2 कोकरे गंभीर जखमी झाली. तर सुदैवाने इतर कोकरे व शेळी बचावले आहेत. त्यानंतर त्या हिंस्र प्राण्याने आपला मोर्चा काही अंतरावर असलेल्या एका खुल्या गोट्याकडे वळवला. यावेळी शेतकरी शंकर कुंडलिक पाटील यांच्या गोट्यावर असणाऱ्या शेळी, बोकड यांच्यावर तरस सदृश प्राण्याने हल्ला करून ठार केलं. या ठिकाणी बोकडाच्या पोटाचा निम्मा अर्धा मांसाचा फडशा पाडला. यावेळी त्याने कुत्र्याच्या भुंकण्याने पहाटेच्या 4च्या दरम्यान बाजूच्या शेतात पलायन केलं. तर या हल्ल्यात शेळी, कोकरे दगावल्यामुळे संबंधित शेतकऱ्याचे मोठे आर्थिक नुकसान झालं आहे. घटनेची माहिती समजताच वन विभागाच्या वतीनं वनरक्षक सुरेखा लोहार, सर्व स्टाफ यांच्याकडून घटनास्थळाची पाहणी करण्यात आली. तर पशुधन विकास अधिकारी पाटील यांनी उत्तरीय तपासणी केली आहे. या हल्ल्याच्या घटनेची दखल घेऊन शासनाकडून या शेतकऱ्याच्या कुटुंबास भरीव अशी मदत करावी अशी मागणी शेतकरी व ग्रामस्थ यांच्या वतीनं करण्यात आली आहे.
आमणापूर परिसरात अशा हिंस्र वन्य प्राण्यांचे हल्ले वाढत असून या ठिकाणी खास करून वाडी वस्तीवर वन विभागाने तात्काळ ट्रॅप कॅमेरे बसवावेत, अशी मागणी वसंतदादा कारखाना माजी संचालक सुरेश पाटील यांनी केली आहे. वनक्षेत्रपाल पलूस कडेगाव संतोष शिरसटवार यांनी सदर शेतकऱ्याला वन विभागामार्फत शासकीय नियमानुसार मदत करण्यात येईल असं आश्वासन दिलं. तसेच वन्यजीवांपासून पाळीव प्राण्यांच्या रक्षणासाठी शेतात तसेच निर्जन ठिकाणी गोठा असेल तर जाळी मारून बंदिस्त करणे, संध्याकाळच्या वेळी मिरचीची धुरी करणे, प्राणी दिसत असेल तर पाठलाग न करता आवाज करणे, तसेच याबाबत तात्काळ वन विभागास कल्पना देण्याचे आवाहन.